बाळापूर शहर आणि तालुक्यात महाशिवरात्रीचा जयघोष, मंदिरामध्ये भाविकांची गर्दी. बाळापूर शहर आणि तालुक्यात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी शहरातील आणि तालुक्यातील महादेव मंदिरामध्ये हर हर महादेव आणि जय भोलेच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय झालं होतं. सकाळपासून सायंकाळपर्यंत भाविकांनी दर्शनासाठी मंदिरामध्ये एकच गर्दी केली होती.
शहरातील बारदरी संस्थान महादेव मंदिर, चिंचपेड येथील पुरातन सत्वलिंग महादेव मंदिर, अंत्री मलकापूर येथे स्वयंभू महादेव मंदिर, वाडेगाव आणि पारस येथे महादेव मंदिरामध्ये विशेष धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे अभिषेक आणि महाआरतीनंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आली. भाविकांनी सकाळपासूनच शहरातील आणि तालुक्यातील महादेव मंदिरांमध्ये दर्शनासाठी गर्दी केली होती. अनेक ठिकाणी भजनी मंडळाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाशिवरात्रीनिमित्त मंदिरांना आकर्षक रंगरंगोटी आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिर परिसर भगव्या पताकांनी सजवण्यात आलं होतं. बाळापूर शहरातील श्री बारदरी संस्थान येथे परमपूज्य शालिनी दिदी अयोध्या धाम यांच्या अमृतवाणीतून संगीतमय श्रीरामकथा वाचन आणि ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार वीस फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या कार्यक्रमाची सांगता महाशिवरात्रीच्या दिवशी रामकथेनं झाली. रामसीता विवाह सोहळ्यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. चारशे वर्ष पुरातन चिंचपेड तपोवन शिवमंदिर संस्थान येथे श्री प्रयागराज कुंभमेळ्याच्या शेवटच्या शाही स्नानाच्या दिवशी महाशिवरात्री पर्वावर एकशे एकवीस लघुरुद्र यज्ञाचे आयोजन करण्यात आलं होतं. श्री नारायणदास किसनदास वैष्णव उर्फ मुन्ना महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पूजापाठ आणि लघुरुद्र यज्ञाची पूर्णाहुती करण्यात आली. महाशिवरात्रीनिमित्त फराळाच्या महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तालुक्यातील उरळजवळील अंत्री मलकापूर येथील दोनशे वर्ष पुरातन स्वयंभू महादेव मंदिरात शिवलीलामृत पारायण आणि आरोग्य तपासणी शिबिरासह विविध कार्यक्रम झाले. वाडेगाव आणि पारस येथील महादेव मंदिरामध्येही महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरासह गावखेड्यातील महादेव मंदिरामध्ये दिवसभर भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. मंदिर परिसरात खेळणी, उपवासाचे पदार्थ आणि बेल भंडाऱ्यांची दुकाने सजली होती. सर्व मंदिरांमध्ये महाअभिषेक, महाआरती आणि धार्मिक विधी पार पडले. प्रत्येक महादेव मंदिरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात होता. अनेक मंदिरांमध्ये हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. शहरातील आणि तालुक्यातील अनेक महादेव मंदिरांमध्ये गुरुवार रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, असे आवाहन मंदिर सेवा समितीनं केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.